आज शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर. तारीख का सांगतोय? अरे कारण आज पहाटे मी शुक्रवार आहे आणि सत्तावीस तारीख आहे हे विसरून गेलेलो होतो. आज सिंहगडवर जायचं आहे हे मी पूर्ण पूर्ण विसरलेलो होतो आणि त्यामुळे मी उशिराही उठलो. पण उठल्यानंतर मी सिंहगडवर लगेच आलो आणि आलो त्याचा मला अतिशय आनंद झालेला आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. मागच्या आठवड्यात मला बुधवारीच वाटत होतं की उद्या शुक्रवार आहे म्हणून <laughs> आणि कालही माझ्या डोक्यात नव्हतं की उद्या शुक्रवार आहे, आपल्याला सिंहगडवर जायचंय. आणि आज पण मी विसरून गेलेलो होतो की आज शुक्रवार आहे. आज मी चक्क उशिरा उठलो. उठल्यानंतर सुद्धा अर्ध्या तासाने माझ्या लक्षात आलं की अरे आज शुक्रवार आहे, आपल्याला सिंहगडवर जायचंय. <laughs> My God. मग मी पटपट आवरून तसाच उशिरा आलो. आज वातावरण असं होतं की सहा वाजता आलो काय, सात वाजता आलो काय, दहा वाजता आलो काय, पूर्ण ढगाळ पावसाळी वातावरण, अतिशय सुंदर. बरं पाऊस पण पडत होता, पण कसा पाऊस म्हणजे की असा रिमझिम, की पाऊस नाही असं कुणाला वाटू नये आणि हा केवढा पाऊस पडतोय कसं जायचं असंही कुणाला होऊ नये. तर असं अतिशय आल्हाददायक वातावरण. पण आज गडावर गर्दीच नव्हती, म्हणजे या चढून जाण्याच्या ट्रेकच्या वाटेवर पण गर्दी नव्हती. कुणी चढताना दिसत नव्हतं, कुणी उतरताना दिसत नव्हतं. त्यामुळे इतका एकांत होता ना की काही विचारू नका. हा तसे दोन मित्र भेटले, खरे सिंहगड प्रेमी, पण बाकी कोणीही नाही, अजिबात गर्दी नाही. त्यामुळे आज सिंहगड चढणं आणि उतरणं हे म्हणजे वॉकिंग मेडिटेशन झालं किंवा ट्रेकिंग मेडिटेशन किंवा क्लाइम्बिंग मेडिटेशन, पण मेडिटेशन झालं हे महत्वाचं आहे. त्याला नाव तुम्ही काही द्या. हा म्हणजे सुंदर निसर्गाच्या सहवासात मी हरवून गेलेलो होतो. आणि हरवून गेलेलो होतो म्हणजे मला माझ्या डोक्यात काही दुसरा कसलाही विचार नव्हता. बस मी आजूबाजूचं वातावरण एन्जॉय करत होतो.
इतकं इतकी मजा आली, इतकी मजा आली ना, काय विचारू नका. तर या वातावरणात सिंहगडवर येण्याचं सुख आहे ना, ते काही और आहे. वाह! तर हे मला तुम्हाला सांगितल्याशिवाय, आणि ते सुद्धा या वातावरणात, मी आता सिंहगड उतरून आलेलो आहे आणि अगदी जवळजवळ पायथ्याशी आलेलो आहे, पण या वातावरणात हे सांगितल्याशिवाय मला काय चैन पडेना. म्हणून मी म्हटलं की चला या झाडाखाली जरा पाऊस लागत नाहीये तर पटकन बोलून घेऊ तुमच्याशी. आठवड्यातून एकदा तरी सिंहगडवर यायलाच पाहिजे बरं का.